अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या 17 जुलैला म्हणजे बुधवारी या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीपेक्षा या एकादशीचं विशेष महत्त्व आहे. या एकादशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते, म्हणून या दिवशी सर्वजण व्रत करत असतात आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त करून घेत असतात. याच आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. ही एकादशी मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. तसेच पुत्रदायी एकादशी असंही म्हटलं जातं. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. एकादशी या तिथीला अन्य दिवसाच्या तुलनेमध्ये प्रत्येकामधील सात्विकता सर्वात अधिक असते, त्यामुळे त्या दिवशी साधना करणं अधिक सोपं जात असतं आणि या साधनेपासून सुरू होणारा लाभ जो आहे तो सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. आणि म्हणूनच या एकादशीच्या दिवशी अनेक प्रभावी उपाय आणि सेवा ज्या आहेत त्या केल्या जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक छोटासा उपाय करायचा आहे. आपल्याला या एकादशीच्या दिवशी आपल्या घरातील ज्या अडचणी, जे दोष आहेत ते दूर होण्यासाठी, पैशाचे मार्ग मोकळे होण्यासाठी, कोणी आपल्या घरातली लक्ष्मी बांधली आहे तर ती आपली मोकळी होण्यासाठी आपल्याला काही छोटासा उपाय करायचा आहे या एकादशीच्या दिवशी. तर आपल्याला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी एक विड्याचं पान घ्यायचं आहे, तुम्हाला एक भरडी सुपारी घ्यायची आहे. ती सुपारी तुम्हाला पहिले पूजेमध्ये वापरलेली नसावी, ती तुम्हाला नवीन घ्यायची आहे. जर तुम्ही पहिले वापरलेली असेल तर मग ती नाही घ्यायची, मग तुम्हाला आणायची आहे. आणि तुमच्या घरी जर तुम्ही नाही वापरलेली आहे आणि एखादी सुपारी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. ती सुपारीला तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जसं आपण अभिषेक घालतो तसं त्या सुपारीला आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. या पंचामृत मिक्स करून तुम्ही अभिषेक घातलं तरीही चालते. अभिषेक घालून घ्यायचा आहे. स्वच्छ ती सुपारीनंतर पाण्याने धुवून ती पुसून घ्यायची आहे ती सुपारी आणि एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवरती तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत प्लेटवरती. त्यानंतर तुम्हाला एक विड्याचं पान ठेवायचं आहे. विड्याच्या पानावरती तुम्हाला थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत. 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्यावरती ही सुपारी ठेवायची आहे. या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्या सुपारीला तुम्हाला देवघराच्या समोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तिथे तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. तुमची काय मनातली इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. ही आषाढी फार मोठी असते, देवशयनी आषाढी, आणि तुम्हाला काय जे आहे ते मनोकामना तुमची बोलायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस तुम्हाला विष्णू सहस्रनाम याचा पाठ करायचा आहे. तुम्हाला एक वेळेस विष्णू सहस्रनाम याचा पाठ करायचा आहे. ती दिवसभर सुपारी तुम्हाला तिथेच ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवारी, गुरुवार हा भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित असतो हा दिवस. तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी एक पिवळं तुमची देवपूजा करणं झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, अगदी छोटंसं घ्यायचं आहे. आणि तुम्हाला ते त्यामधल्या तुम्ही ज्या अक्षदा ठेवल्या होत्या त्या अक्षदा तुम्हाला 21, त्यातल्या फक्त 21 अक्षदा काढायच्या आहे, त्या पिवळ्या कापडामध्ये ठेवायचं आहे. ते 1 रुपयाचं नाणं जे आहे ते उचलायचं आहे तुम्हाला आणि ती सुपारी तुम्हाला उचलून त्या पिवळ्या कापडमध्ये ठेवून त्याची एक पोटली बांधायची आहे छोटीशी. आणि ते जे पान होतं, ते विड्याचं पान ते होतं, ते निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. आणि ती तुम्ही पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता या तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ती सुपारीची जी पोटली आहे ती ठेवू शकता. याच्यानं कसं होते, आपल्या घरातील ज्या अडचणी आहे, ज्या समस्या आहेत त्या पैशाच्या ज्या दूर व्हायला लागतात. यामध्ये तुम्ही दररोज तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवलं तरीही चालते किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये हे ठेवायचं आहे. अत्यंत हा प्रभावीशाली उपाय मानला जातो, त्यामुळे तुम्हाला एकादशीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. बघा तुम्ही हे उपाय केल्याने तुम्हाला किती फरक जाणवायला सुरुवात होईल. आणि ज्या तुमच्या ज्या छोट्या ज्या समस्या आहेत, छोट्या मोठ्या घरातल्या ज्या पैशाच्या अडचणी आहेत, ज्या आपण किती पैसा कमवतो पण ते खर्च जास्त होत राहते, पैशाला आपल्या बरकत नाही राहत, तर त्या तुमच्या सगळ्या ज्या समस्या आहेत ते दूर व्हायला तुम्हाला मदत होईल. त्यासाठी हा छोटासा उपाय आहे, ते एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय तुम्ही सकाळी केला तरी चालते किंवा संध्याकाळी केला तरीही चालते. हा उपाय हा अगदी छोटासा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही साहित्याची गरज लागणार नाही, फक्त एक तुम्हाला सुपारी लागणार आहे आणि तुम्हाला त्याची पूजा करायची आहे, फुल अर्पण करायचं आहे. अशी साधी सोपी पूजा करायची आहे, पण खूप अत्यंत प्रभावी हा उपाय मानला जातो. आणि तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूची सेवा करायची आहे, त्यामुळे तुम्हाला विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे.